Choudhari Dalimb Yard Nashik. आज या ठिकाणी मी गेले 2-3 दिवस थांबतोय आणि प्रत्येक शेतकऱ्यांचे अभिप्राय घेतो या मार्केटबद्दलची त्यांची भावना काय. आणि आज छत्रपती संभाजीनगरहून आलेले माझे शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष तांडू पाखरे, राहणार दरेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही इथं कधीपासून येताय आमच्याकडं?
मी याच वर्षी आलो सर इकडं.
बरं, या वर्षी किती ट्रिपा झाल्या?
या वर्षी माझ्या 4 ट्रिपा झाल्या सर, 150-150 कॅरेट.
बर, हा, तर आता या 4 ट्रिपामध्ये आपल्याला या मार्केट बद्दलची आपुलकी वाटली तर का वाटली?
आपुलकी अशी वाटली सर, कारण मी 50 कॅरेटचे एक छोट <laughs> आपण एक तर तिकडं आम्हाला म्हणजे माल चोरी जाणं कोण.
मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. हा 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 आपल्याला इतर मार्केटमध्ये ज्यापेक्षा इथं चांगलं काय भेटलं, आता ते दुसऱ्या मार्केटला ज्याच्या त्याच्या पद्धती आहेत, त्यांनी कुण याच्यामध्ये काय सुविधा द्यावी, पण या मार्केटबद्दलची चांगली आणि एखादी चुकीची पद्धत सांगा की इथं काय चांगलं वाटलं आणि चुकीचं काय वाटलं.
हा बरोबर आहे ना. इथं चांगली पद्धत अशी आहे की आल्या आल्या टोकन नंबर भेटतो. टोकन नंबर भेटला की लगेच गाडी वरती येते, लगेच गाडी खाली होते आणि कॅरेट ते लगेच गाडीवाला निवांत होऊन जातो. आणि त्याच्यानंतर इथं लगेच गिरडिंग चालू होऊन जाते. गिरडिंग चालू झाली त्याच्यानंतर वजन होतं, एकही फळ इकडं तिकडं होत नाही. ही एक चांगली या ठिकाणी पद्धत वाटली, म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व माल या ठिकाणी आम्हाला
हे सगळं चांगलं करतोय, पण तुमच्या मालाला तुम्हाला चांगला रेट मिळतो का?
रेट येऊ मालाचं मोल मिळतं.
म्हणजे जशी क्वालिटी आहे तसा रेट मिळतो.
तसं हा चांगल्या मालाला चांगला भाव, खराब माल असला थोडा कमी भाव, मालाचं मोल
हा हा, पण तुम्हाला असं वाटतं का ज्या आवक झाल्यावर बाजार पडतील, आम्हाला इथं काय भीती मनामध्ये वाटली?
नाही. तसं काहीच वाटत नाही, तसं काहीच वाटत नाही.
मग तुम्हाला अशी एक भाव,
बिनधास्त एक आम्हाला इथं काही टेन्शन नाही आल्यानंतर नाही.
टेन्शन काहीच नाही. तर आता तुम्ही काय म्हणत होते की आमच्या तिकडे मार्केट,
हा आमची एक भावना आहे, पण भरपूर शेतकरी आपली चर्चा होती ना, शेतकरी म्हणतो आपल्याला भाडं जास्त पडतं, 100 रुपये कॅरेट आहे आम्हाला, 150 कॅरेट जर आणले तर आम्ही 13-14 हजार रुपये भाड्यात निघून जाते.
यांनी जी भावना व्यक्त केली की मार्केट आमच्या साईडला झालं पाहिजे, अशी महाराष्ट्रातनं 3-4 ठिकाणाहून अपेक्षा नक्की आहे. परंतु आपण एक एक मार्केट एक चांगल्या दर्जाचं तयार करून तिथला व्यापारी वर्गाला सुद्धा गाडीच्या व्यवस्था असल्या पाहिजेत, त्यांच्या राहण्याच्या सुविधा असल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला बी सुविधा असणारं मार्केट आपण तीन मार्केट तर चालवतोय, पण अजून वेगवेगळ्या भागातनं मार्केटची जरी अपेक्षा होत असेल तर मी शेतकऱ्याला सांगेल, तुमचं 5 रुपये जरी भाडं गेलं, आम्ही तर भविष्यात प्रयत्न करू, पण 5 रुपये जरी भाडं गेलं तर इथं 25 रुपये 30 रुपयाची वाढ होते.
बरोबर बरोबर.
असा शेतकऱ्याचा अनुभव आहे, माझा नाही.
हा नाही बरोबर आहे ना.
25 रुपये 30 रुपये, पण प्रत्येकाला वाटलं माझ्याच जवळ मार्केट असावं, पण व्यापाऱ्यांच्या सुद्धा सुविधा पाहता आज हे सेंट्रलाइज जे मार्केट तिथं झालेलं आहे उभं, तर इथं व्यापारी वर्ग इतका भयंकर आहे की हा 20-25 वर्षापासून इथं काम करताना इथं त्याचे पाळेमुळे इथं रवली गेलेली नाशिकमध्ये, आणि इथं देशात माल पाठवण्याची व्यवस्था असल्यामुळं हे नाशिक मार्केट, पुणे मार्केट हे आपल्याला एक चांगली पर्वणी ठरलेलं आहे.
हा बरोबर आहे. हा नाही बरोबर आहे. बरोबर
आणि म्हणून तुम्ही मंडळी जरी 200 किलोमीटर येत असाल, कोण 300 किलोमीटर येत असाल, तरी K.
हो.
D. चौधरींचं नाव हे पाहत असताना तुम्हाला इथला एक विश्वास वाढत चाललेला आहे.
बरोबर, विश्वास वाढत चालला.
विश्वास वाढत चाललाय.
हो,
गाडीवाल्याला कुणालाही कमिशन दिलं जात नाही.
जात नाही. नाही,
आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना आज सांगतो, आज पावसाचे दिवस आहेत, माल थोडेसे खराब होत आहेत, तर ते जागेवरून वेगळे काढा आणि चांगले माल वेगळे आणा, की जेणेकरून आपल्या चांगल्या मालाला त्याचा परिणाम होणार नाही. पण एखादा पॉईंट आमच्याकडे काही चुकीचा आढळला इथं?
चुकीचं काही नाही, हेच राहण्याची थोडस गाद्या वगैरे व्यवस्थित असलं तर बाकी काही नाही चुकीचं.
राहण्याच्या व्यवस्था या सुधारणेचं आम्ही धोरण चालू ठेवलेलं आहे, काळजी करू नका. पण तुम्ही आपुलकीने या मार्केटबद्दल हे जे सांगितलं आणि बाहेर एखादा गेला होता आणि तिथे एखादा पॉईंट चांगला होता आणि तो इथं आमच्याकडे दिसत नाही, असा एखादा पॉईंट आहे बाहेर कुठलं चांगलं?
बरोबर. नाही, कोणताच पॉईंट नाही. बाहेरच्या मार्केटला साहेब काय माल गेला की रात्रीच्या टायमाला ते वजन होत नाही, काही नाही. आपल्याला प्रवास करून आलेला असतो, दिवसभर वावरात माल तोडायचा, प्रवास करायचा, नंतर रात्रभर कोण जागणार? ते रात्रीचा माल पण मग गायब होऊन जातो आणि नंतर त्याचं सकाळी पण वजन होत नाही व्यवस्थित. अर्धे व्यापारी काय करते, लिलाव झाला की यांनी समजा 15 कॅरेट घेतले, तो माल घेऊन तिकडे पळणार, ह्यो 15 घेऊन इकडे पळणार, म्हणजे प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या गाड्यात पळणार. एक शेतकरी कोणत्या कोणत्या मागे वजन करायला जाणार? परत नंतर वजन झाल्याच्या नंतर बी 25 किलो जर कॅरेट भरलं तर हे 2 किलो कट्टा लागो. चांगला माल छाटून घेतल्यानंतर बी अशी चुकीची पद्धत आहे बाहेरच्या मार्केटला.
खऱ्या अर्थानं मी शेतकऱ्याला विचारतोय, बाहेर एखादं चांगलं आहे आणि माझ्याकडं नाही, पण आपल्याला शेवट ज्याच्या त्याचा पार्ट आहे, कुणी कशा सुविधा द्यायच्या, पण आपल्याकडे एखादं चुकीचं आढळलं का आणि बाहेर चांगलं आढळलं का हे मी नेहमी विचारत असतो.
बरोबर.
शेवट तुम्हाला चांगलं वाटलं नाही म्हणून तुम्ही इथं नक्की आलेला आहे, पण त्यातूनही 100 पैकी एखादा पॉईंट जर चांगला असेल तर तो शोधून मी इथं चालू करण्याचा प्रयत्न करतोय.
हो हो, हो. बरोबर बरोबर.
बरोबर?
हो.
ही शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आणि मालाला पाहून इथं रेट मिळतो का तुम्हाला पाहून मिळतो?
नाही, मालाला पाहून.
इथं नाव सुद्धा नाही येत कुणाची, मालाला पाहून रेट मिळतो. त्यामुळं ह्या शेतकऱ्यांच्या भावना मी सीतावन भाताची परीक्षा ह्या शेतकऱ्यातल्या मनातल्या भावना आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
हो.
जर कोण आला नसेल तर एकदा मोकळं या, माल आणा मी कधीच म्हणत नाही.
बरोबर. नाही, बरोबर.
तुम्हाला जाग्यावर जर चांगला रेट मागत असेल तर जाग्यावर द्या, जर तुम्हाला जाग्यावर कमी मागत असेल तर आमच्या पुणे मार्केट, नाशिक मार्केट एवढंच आव्हान माझं तुमच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना करतो.
हो. हो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.